घोडविंदेपाड्याचा आवाज पुन्हा एकदा गगनात घुमतोय. मागणी आहे एका मजबूत पुलाची. एक व्हायरल व्हिडिओ आणि त्यानंतर सुरू झाली सोशल मीडियावर जोरदार चर्चा. भिवंडीवाडा महामार्गाच्या अगदी जवळ असलेल्या घोडविंदेपाडा गाव अनेक वर्षापासून रस्त्याच्या आणि पुलाच्या दुरवस्थेचा सामना करत आहे. या संदर्भातच गावकऱ्यांनी पुन्हा एकदा भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांची भेट घेतली आहे. आमदार शांताराम मोरे यांनी तात्काळ वाडा PWD व नियोजन समितीच्या अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून सूचना दिल्या की या प्रलंबित पुलासाठी तात्काळ मंजुरी द्या व वाडा तालुक्याच्या निधीतून प्राधान्याने निधी उपलब्ध करा.
नमस्कार. एक प्रस्ताव मी ते घोडविंदे पाड्याला पाठवलेला आपल्याकडं ब्रिजचा. हा, पाठवलाय PWDच्या ह्याच्यातून आलाय, वाघणी पाठवलाय आपल्याकडं. घोडविंदे पाडा ब्रिज आणि रस्ता. घोडविंदे पाडा, घोडविंदे, घोडविंदे. हा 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 विषय जनता दरबारमध्ये पण झालेला आहे. म्हणजे काय पण कुठून पण कोणाच्यावर पैसे फिरव, मला हा ब्रिज करून पाहिजे. म्हणजे जेवढं मला पैसे दिले नसतील तेवढं देऊन टाका. ही खरी गोष्ट आहे, कारण मी खूप वर्षापासून ते बघतोय आणि 3-4 वर्षापासून मीही त्याच्या पाठीमागे लागलेलो आहे. आपल्याला काय का कुठून जबरदस्ती करून घ्यायचं नाही आहे. आम्हाला जो आमचा निधी आहे तो आम्हाला त्यांनी द्यावा. आता जर आम्ही PWDचे, सॉरी PWD नाही, DPO Bhamre आणि PWDचे अधिकारी यांच्याशी माझं आता बोलणं झालं फोनवर. PWD अधिकाऱ्यांनी भामरेंकडं प्रस्ताव पाठवलेला आहे ब्रिजचा आणि सोमवारी त्यांनी सांगितलं की मी तो पूर्ण जेवढा प्रस्ताव आहे 2.5 कोटीचा त्यांनी एस्टिमेट बनवलेला आहे. आणि सोमवारी जाऊन आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की जाऊन बघा, भामरेंनाही भेटा आणि त्या PWD अधिकाऱ्यांनाही भेटा. कुठल्या पण याच्यातून आपल्याला तो ब्रिज करायचा आहे. मी त्यांना ताकीद दिलेलं आहे की हा जो ब्रिज आहे हा वर्षानुवर्ष मी बघत आलेलो आहे, तिथली स्थानिक लोकही बघत आलेले आहेत की हा ब्रिज आहे काही पण करून झाला पाहिजे. त्याच्यामुळे त्यांना सांगितलं माझ्या वाडा तालुक्यातल्या जेवढा निधी असेल तेवढा त्या ठिकाणी फिरवा आणि तो मला ब्रिज करून पाहिजे, कारण लोकांना जाण्या येण्याकरता मी जे व्हिडिओ फोटो जे आता बघितले ते खरोखरच खूप वाईट परिस्थिती त्या रस्त्याची आहे आणि ब्रिजची आहे. पण तात्काळ तो ब्रिज त्यांनी आपल्याला करून द्यावा असे त्यांना मी सांगितलेलं आहे.
आता पाहणं हे आहे की प्रशासन कृती करतं का? घोडविंदेपाड्याच्या विकासासाठी आवाज उठवत राहा, कारण आवाज उठवल्याशिवाय बदल होत नाही.